Ajay मामा वाल काय
有人，
मला
आ उठला काय? आ काय रे, झोपायलाच आहे? बाहेर ये, बाहेर बाहेर ये. हे बघा गाईज, कसं निवांत उठून बसलाय बघत. तर इथं सुद्धा इकडे चपात्या झाल्या पण सुरू उठ झाल्या आणि ही चालली आता सिया चालले स्कूलला. वाव, रेडी बघा कशी झाल्या. हे अब जिंदगी कमक. देवपूजा पण झालेली आहे. इकडं कारमधून जाणार आहे बघा. आज आम्ही तिकडे चाललोय, गाडी काढणार होतो पण आता टायमावर सागर आला. सागर जर आला नसता तर मी त्याला सोडून आलो असतो सियाला. त्याला म्हणावले
अरे नाही रे, तसं काय.
ए नको, चल आता जाया, चल सिया, जातो आता आम्ही. चलो, सागर पण आला तोंडाला साबण लावून.
有人。
order लावून आला का साबण लावून? पाऊल देवा काळजी रे माझी, देवा काळजी रे. आता आम्ही आलोय हळद भवनला पोहे खायला. हे बघा, सांबर विथ पोहे. इकडे बघा अतुल पण आहे.
विथ लिंबू.
हात विथ लिंबू. हो, मला विचारतोय आणि आपण घ्यायला आला.
तुला कोणी सांगू?
आम्ही विचार करायलोय सांबर पोहे खायचं आणि आम्हाला वेळच भेटत नव्हता. फायनली आज आलोय आम्ही आणि आता खातो मस्तपैकी सांबर आणि पोहे. अजून एक पोहे घेतले, अतुलने घेतले वडा सांबर, सागरने घेतले इडली उडीद वडा.
I love Bangale family very very much.
Thank you so much.
Thank you so much.
Finally आता आम्ही घरी जात होतो. जाता आता आम्हाला हे टेडी बिअरचं दिसलं बघा हे. आणि इथं आम्ही एक व्हिडिओ पण घेतलाय, शूट लवकरच येईल तुम्हाला.
दर्द भरी कहाणी, दर्द भरी कहाणी.
शिव्या खाल्ला बिचारा.
आज शिवी खाल्ल्या खूप दिवसांनी मी.
तर चला आता आमचा तिथला शूट झाला, आता आम्ही जातो घरी. असं काही शूटला आलो नव्हतो पण गाडी चालवायला आलतो, पण इथं दिसलं म्हणलं शूट घ्या, चला घेतला शांत.
आता अजय गाडी चालवायला लागलाय. टर्न होता माग इकडं आणि घेतलाय बघा पुढं.
इकडे केलं की इकडे जाते का?
नाही
सोड, क्लच सोड, क्लच सोड.
हे सरळ होते की
लय एकदम सोड नको रे, हळूहळू सोड.
राग आला मला.
<laughs>
फायनली आम्ही आलो.
माझ्या मते जास्त नसेल, दहा बारा किलोमीटर फिरले आपण.
गाडीत बसू बसू कंटाळा आला आम्हाला.
इकडं किती गेलतो आत
तेच
जस्ट आलो आता.
तो आत.
की मग तिकड.
इथं मम्मी सुरू आहे गहू नीट करायचं. विहान बघा इसकटायला लागलाय गहू. ए विहान तो नको रे. आणि सिया बघा इथं झोपेत उठून आल्या. हम्म विहान पण झोपेतून उठलाय, पण त्याला कसं आहे जरा आगाऊपणा केल्याशिवाय मजा येत नाही का. बघ रे, तोंड दाखव जरा. आगाऊपणा करणार.
आणि
भूत आहे काय?
Pepe
काय काय पेपे?
Pepe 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 Pepe
हा, काय? अच्छा चहा पितोय.
नाही नाही पेपरा.
पेपेडा म्हणजे काय?
पेपेरा.
पेढा होय.
नाही नाही पेपेरा.
पपई पपई पपया. अच्छा, नको नको मला नको, तू खा.
पपया पपया. नाही.
नको मला.
अजय मामा वाल काय?
ये.
मला मला आवडते पपीता.
आता हे पपई बघा अतुलनं सोलून दिले, मी खाणार आहे आणि आनंद आहे. चिरून, हा सॉरी, हे चिरून असते काय? तर किती छान आहे आणि हे गोड एवढे आहे ना, बापरे बाप, एवढं गोड आहे की साखर. हा हा हा. सो गाईज, तर आज दिवस आमचा तिकडे बाहेरच गेला, गाडी शिकण्यासाठीच गेला दिवस सगळा बाहेर. आणि तिकडनं आलो, मग थोडं काम होतं ते आवरले वगैरे कामं वगैरे. सो जेवण वगैरे झालं. आत्ता थंडी तर एवढी वाढली इकडं आपल्याकडं की सांगायलाच नको. आता मी बाहेर ब्लॉग करायसाठी आलो, कारण की विहान वगैरे लगेच पळायचं येतात, त्यांनी आता जेवायला बसल्यात, मग जेवण सोडून येतात, त्यामुळं बाहेर आलो मी. बाहेर लई थंडी आहे, स्वेटर पण नाही घातला अजून, स्वेटर वगैरे काय. सो काहीच तुमच्याकडे थंडी आहे की नाही सांगा. आता इथं तर सांगलीला थंडी तर लय वाढल्या, दुपारची तर लयच थंडी वाजत्या. सो गाईज चला मग आता आपण आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा, स्वेटर घाला.